पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये आता जमलंच तर मामी पण दिसणार आहे, कारण जर आल्या उद्याला.
हो. चालेल.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय?
नमस्कार.
मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज राधिका इकडं काय चालू आज?
गॅस पुसत आहे.
बापा बाबा, आज तर लय खूप दिवसांतर साफसफाई करताना दिसत आहे तुम्हाला. आज कोणता दिवस निघाला?
नाही वर नाही, रोजच करत असते.
रोज करत असतो?
हां.
काही पण.
हो ना.
किती जणांची कमेंट असते आपल्या व्हिडिओमध्ये की तुमचं किचन व्यवस्थित ठेवत जा म्हणून.
कसं? किचन व्यवस्थित आहे आपलं.
किचनच आपलं साधं आहे म्हणा, तर व्यवस्थित ठेवायचं काय.
हं.
तर तुमच्या कृपामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे जर झालं तर होऊन जाईल आपलं किचन पण चांगलं.
होईल ना, करायला लागेल आपल्याला.
पण आता साफसफाई कसं काय आज अचानक?
अचानक नाही, रोजच करावं लागते, गॅस पुसावं लागते जेवण झाल्यानंतर, कारण त्याच्यावर सांडतं ना तेलकट वगैरे.
हो का? तर आज काय काय केलं जेवायला?
जेवायला गोबीची भाजी केली, मसाल्याची पोळी, भात. जेवण झाले, स्वयं भांडे घासायचे राहिले. आता भांडे घासणार आहे.
तर आत्ताच जेवण केलं मस्तपैकी, गोबीची भाजी.
हं.
आणि आज सहज विचारलं की बा चला म्हटलं काय केलं तर व्हिडिओमध्ये सांगासाठी राधिकाच्या तोंडून, त्यासाठीच सांगायला लावलं.
जेवण <laughs> जेवण झाल्यानंतर विचारून राहिले तुम्ही.
हां, पण काय म्हणतात ते,
आठवते का नाही?
हां,
जेवण झाल्यावर.
तर भांडे घासच राहिले आणि सध्या इकडं पहिलेच चालू आहे किचनचं साफसफाई.
हं. हो.
तर असं आहे. आणि इकडे आई कुठे आहे?
आहेत ना आतमध्ये.
आहे का?
हो.
तर इकडे आहे आई. नमस्कार करते इकडे सर्वांना.
नमस्कार.
तर आईचा नमस्कार घेतलेला असेल. तर आईचं चालू आहे इकडं फ्रेश वगैरे होऊन थोडंसं जेवण वगैरे करून आताच म्हटलं तर काहीतरी काहीतरी म्हणणं चालू होतं आईचं की आज आईला
हो.
म्हणलं
जायचं होतं कुठेतरी बाहेर गावी, तर त्यासाठी सर्व तयार चालू आहे.
हो.
तू जाणार आहे का
नाही, मी नाही जाणार.
आईसोबत? नाही? अगं जा.
तेच काय काम आहे.
हो ना.
नुसतं घंटाभर थांबेन आणि येईन.
तर घंट्याभर थांबायला ते का हे आहे का?
पाहिन आता.
गावाला जाणं म्हणजे का घंट्याभरासाठी असते का? एक तरी दिवस पूर्ण जातेच.
हो.
गावा पेठ आहे ना ते.
हो ना. आता मी पण जाणार, मी पण जात होती, पण तुम्हाला टिफिन वगैरे द्यावं लागतं ना सकाळी.
गाव पण आटेपी आहे. तर असं कोणतं गाव आहे जिथं की बा लवकर जाणं होत नाही?
<laughs>
आटेपी गाव आहे. तर कोणत्या गावाला जाणार आहे तेच चालू आहे आईचं.
खेळाय नाही ते गाव मग.
हो.
खेळ तर आपलं कोणतं खेळ आहे?
तिथं नाही ना, तसं नाही, पण तिथे ॲटो
सिटी आहे?
गाव लहान आहे गाव.
नसतात अवेलेबल, नाही, काहीच नाही, लहान आहे पूर्ण.
गाव लहान आहे.
लहान आहे म्हणजे आपल्या गावापेक्षा मोठं आहे ना?
आपल्या गावापेक्षा मोठा आहे.
हो, मोठं आहे.
आपलं गाव तर खूप छोटं आहे.
<chuckles>
हो.
आपल्या गावाची लोकसंख्या किती आहे माहिती आहे का तुला?
किती?
माहिती आहे का?
4-5 हजार असेल.
आपल्या गावची
हां. <laughs>
400-500 पण नाही आहे.
आहे 500-600.
बापरे. 600.
600 सर्व टोटल असेल. वोटिंग आपलं 200च आहे. असं गाव आहे, 200 वोटिंगचंच गाव आहे. तरी तरी 400-500 म्हणू शकतो आपण.
हो.
600 लोकसंख्या नाही आहे. 600 जर असती फुल
हो.
पण आहे छोटं गाव.
तर आपलं ग्रामपंचायत तयार झाली असती.
हो.
ग्रामपंचायत आहे वाटते ना?
नाही, गट ग्रामपंचायत आहे,
नाही.
अच्छा.
म्हणजे अर्ध ग्रामपंचायतमध्ये राहिला.
पण आपलं गाव छोटं असल्यामुळं स्वच्छता आहे आपल्या गावामध्ये.
तर एवढं छोटं गाव आहे आमचं <clears throat> की जेमतेम किती घरं आहे आपल्या गावामध्ये? 50 ते 60.
हां.
60 घर.
तर असं आहे, छोटंसं गाव आहे आमचं, खेडं, पण मस्त आहे. चौकोन शेती वगैरे आहे,
हं.
जाता दोनच
विरस
स्वच्छता आहे.
आहेत ना, 2-3 जाता.
पाणी आहे. हां, जातीच काय नसते एवढं, जे आहे ते आहे.
हो.
घरच एवढं आहे मोजके फक्त.
हां.
तर असं मस्तपैकी घर आहे, म्हणजे गाव आहे आमचं छोटंसं. तुम्ही पाहिलं असेल आता व्हिडिओमध्ये, आणखी पाहायला भेटणार आहे तुम्हाला एक दोन वेळेस.
हां.
कमेंटमध्ये सांगा पूर्ण गाव दाखवायचं का, केवढं गाव आहे आणि पूर्ण ॲड्रेस दाखवायचा असेल तर मी दाखवणार पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.
हो.
तर आईचं तेच चालू आहे, गावाला जायचं आहे आईला. तर कोण्या गावाला जाणार आहे तर तेच बघणार आहे आपण. तर कुठल्या गावाला जायचं आहे
मामीच्या माहेराला.
तर तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, मामीचं माहेर. मामी कोणत्या? जालन्याच्या.
जालन्याचे.
हो.
ओम भाऊची आई
हो.
मामी.
आपली मामी, माझी मामी.
हो. माझी पण मामीच आहे.
हो का? हां, तर असं आहे, ओम भाऊ रामभाऊची आई, जालन्याची मामी.
<chuckles> हां.
बहिणीच्या भेटीला आली ते.
आणि बहिणीच्या भेटीला तिकडे आलेला आहे पातूरला.
हो हो.
हो.
कुठल्या गावामधलं? पातूर.
पातूर, नंदापूर पातूर.
तर आई तिथंच जाणार आहे, नंदापूर पातूरला, आहे ना?
हो. हो. हो.
कधी?
उद्या सकाळी जातो ना, आले ते घेऊन येईन मग.
तर उद्याला जाणार आहे.
हो.
आणि पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये आता जमलंच तर मामी पण दिसणार आहे, कारण जर आल्या उद्याला.
हो. आणि
म्हणजे त्यांची तब्येत नाही का बरोबर? त्यांच्या मामी बहीण पडल्या?
बहीण पडली. घरातच पडली म्हणते.
कसं का पडले बरं मग?
ते दिसत नाही ना बा तिला बरोबर आता.
थकल्याच असतील.
दिसत नाही, चालता येत नाही.
हां, तर जेव्हा मामी इकडे आल्या होत्या लग्नाला,
हो का? त्यामुळे.
हो, तेव्हा गेलं त्या भेटीला.
मामा मामी मनीषा वहिनी बरेच जण आले होते, ओमभाऊ.
हं.
तर सर्वजण म्हणजेच लग्नाला, लग्न कुठे होतं आपलं?
पिंजरला.
पिंजरला. तर तेव्हा आले होते, त्याच्या बाजूलाच खेळ होतं
हो.
हं.
नंदापूर पातूर, तर तिथं भेटीला गेले होते.
हो.
हां.
तेव्हा त्याचा व्हिडिओ पण आहे, खूप दिवसानंतर भेटीला गेले म्हणून.
हो.
तर त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही कोण आहे, तर आईची बहीण, अच्छा मामीची बहीण.
मामीची.
हो.
तर आई तिथंच जाणार आहे नंदापूर पातूरला भेटीला.
हो.
आणि मामीचा जर झालं
येतो म्हणलं तर आणि नाही म्हणलं तर मग हो ना.
हां, तर मामी पण येणार आहे जमलंच तर, त्यासाठीच चालू आहे.
हो.
आणि इकडून सोपंही पडते मामीला गाड्या वगैरे बसून जर समजा जालन्याला जाईल तेव्हा.
हो. हो.
डायरेक्ट गाडी असते ना.
हां, डायरेक्ट गाडी असतात
हां.
कारंजाला डायरेक्ट गाडी आहे.
आपल्या इथून मस्तपैकी जे आहे रोडनं सरळ रोड आहे, कारंजावरून डायरेक्ट गाड्या असतात.
हं. हो. बरं.
तिकडून म्हटलं तर अकोला जावं लागते मामीला, तिकडून मग तिकडे जावं लागेल जालना जासाठी.
खूप फिरा पडते ना. हं.
हां, फेर आहे त्यासाठीच. आणि उद्याला जमलंच तर आपल्या घरी येतील मामी,
येतील.
हो.
मुक्काम पण थांबतील.
हो.
उद्या संध्याकाळी आणि नाही तर परवा दिवशी सकाळी.
आणि आई पण जाणार आहे उद्याला.
हो.
बरं, जालन्याला नाही, जालन्याला कधी जायचं आहे?
ते पाहू आता पुढं.
<chuckles>
काल खूप दिवस झाले <laughs> जालन्याला गेलेलं नाही आहे.
मला पण जायचं आहे पिंजरला.
पिंजरला जायचं आहे?
हो. बरेच दिवस झाले ना मी गेली नाही.
किती दिवस झाले?
2 महिने झाले.
2 महिने कशाला झाले?
<laughs> भेट झाली पण मला जायचं आहे भेटीला सर्व.
काही पण मग 2 महिने नाही, 2 दिवस पण नाही झाले, कालच भेट झालेली आहे यात्रेमध्ये.
<chuckles> पण मला
पण ॲक्च्युली व्हिडिओमध्ये दिसल्या नाही, बरेच जण म्हणत होते हां तुमच्या सासूबाई जे आहे ते व्हिडिओमध्ये दिसल्या नाही.
हो. हो ना.
पण ॲक्च्युली काय झालं त्यावेळेस तिथं व्हॉईस वगैरे नाही म्हणतात, पण भुंगा स्पीकर भुंगे चालू होते,
स्पीकर वगैरे चालू होते. हां. त्यामुळे ते तिथं शूट नाही घेता ना.
तर आपल्याला कॉपीराईट वगैरे भेटणार होतं. त्याच्यामुळे फक्त आपलं जे फोटो आहे ते काढलेले आहे.
हो.
फोटो मी जे आहे थंबनेलसाठी ते टाकलेला आहे सोबतचा.
हं.
आणि राधिकाची भेट झालेली आहे, पण तिचं म्हणणं आहे की 2 महिन्यापासून भेटलेली नाही आहे.
हां.
पण खरं सांगा मित्रांनो, आत्ता काहीतरी प्रोग्राम होता,
कशाचा?
काय 1 महिना आधीच.
काहीतरी होतं ना मागे
हां
काकूच्या भेटीले.
अच्छा, हां.
हां
<chuckles> आईचं लक्ष आहे. <chuckles> हो, गेली होती ना.
तर ते मामीचं काहीतरी तब्येत खराब झाली होती, हाताला लागलं होतं तेव्हा गेले होते, म्हणजेच राधिकाची काकू.
हो. हं. काकू.
तर असं आहे. आणि आता मामीची बहीण, त्याचं नाव काय बरं मामीच्या बहिणीचं नाव?
बरं साहेब आहे काहीतरी.
हं.
तर ठीक आहे, माहीत पडणार आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये.
हं.
तर तिकडे जायचं आईला पण भेटीला, ॲक्च्युली भेटीला पण जायचं आहे आणि मामीला आणायला पण जायचं आहे.
मामीला घेऊनच जायचं. हां.
हो.
आता एवढ्या दूर आलेले आहे.
हो.
कुठून आलेले आहे मामी?
जालना.
जालना.
जालन्यावरून. आणि ते आता गाव किती दूर आहे आपल्या जवळपास?
जवळ आहे.
आमच्या गावाच्या किती किलोमीटर अंतरावर आहे?
जालना?
नाही नाही ग,
मग
30
मामी आलेलं गावावरून.
30 किलोमीटर.
30 किलोमीटर.
हां, तर 30 किलोमीटर अंतर आहे. आता मामी बघूया आज येणार आहे की नाहीत, कारण 300 किलोमीटरहून आल्यावर 30 किलोमीटरचा प्रवास आहे.
पातूर नंबर. <chuckles>
हां, 300 किलोमीटर कुठं आणि 30 किलोमीटर कुठं?
हां, बरोबर आहे ना.
तर 30 किलोमीटर अंतरावरून येणार आहे का नाही तेच आपल्याला बघायचं आहे.
हो.
जालन्याच्या मामी येणार आहे की नाही आपल्या घरी?
हो.
पण ते घरी बी तिला काम आहे ना.
हो.
दोन दिवस रोहिणी आणि ती बी लेकरं आहे.
हां.
हां.
कोमल.
नाही, येतील ना मामी.
परीची तब्येत नाही चांगली.
हां.
काय करते, आली का नाही.
ये जा मला बरेच दिवस झाले आले.
परीची तब्येत नाही, बरेच जण तब्येत, पिऊची तब्येत नाही, तर काही सांगता नाही येत, आले तर येऊ पण शकते
हो.
हो.
आणि होता लोक तर येणारच,
हो ना. आणि ना.
हो.
दिसणारच आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
हां.
तर हा व्हिडिओ असाच होता, तर कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, आणखी
फेसबुकला असेल तर फॉलो करा, कमेंट करा, लाईक करा,
कमेंट करा, लाईक करा,
जेणेकरून आम्हाला पण माहिती पडेल काय चुकलं काय नाही व्हिडिओमध्ये. कमेंट्स करून.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.